चला मंडळी, वरण भात भाजी पोळी खाल्ल्यापेक्षा एकच आयटम केला आणि चटपटी जर घरात केलं तर मुलांना पण आवडेल, काय हरकत आहे. चला आता काय कसं करायचं, त्याच्यासाठी तांदूळ घ्यायचे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, असं नाही काही बासमतीच वापरायला हवे. त्यासाठी टमाटर, कांदा, शिमला मिरची, शेंगदाणे हे वापरले आहे. आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, चांगल्या 2 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. कुकरमध्येच करून दाखवणार आहे. कुकरमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खडे मसाले वापरायचे. आता खडे मसाले मी तेलामध्येच टाकणार आहे किंवा तुम्ही भाजूनसुद्धा त्याचा मसालेसुद्धा करू शकता मिक्सरमध्ये, परंतु तेलामध्ये जरी टाकले तरी भात अतिशय सुंदर होतो. आणि नंतर त्यामध्ये एक कांदा टाकायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा, तेजपान टाकायचं आपल्याला, तेजपानसुद्धा होऊ द्यायचं. आणि नंतर बटाटे आपल्याला 2 मिनटं बटाटे तेलामध्ये चांगले होऊ द्यायचे आहे, खूप शिजू द्यायचे नाही, थोड्या वेळेस होऊ द्यायचे. आणि नंतर आपल्याला बाकीचे त्यामध्ये जिन्नस टाकायचे आहे. रात्रीच्या वेळेला तुम्ही असं हलकं जेवण करू शकता किंवा आणि गरमीसुद्धा जास्त वाढलेली आहे. आता त्यामध्ये मग थोडेसे शेंगदाणे टाकायचे, शेंगदाणेसुद्धा चांगले लागतात. मी फक्त एक मूठ त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला टमाटर टाकले. इथे मी 2 टमाटरचा वापर केलेला आहे. 2 टमाटर आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये चांगले होऊ द्यायचे, 2-3 मिनटं होऊ द्यायचे, जास्त काही होऊ द्यायचे नाही. आता त्यामध्ये शिमला मिरची टाकलेली आहे, बारीक होती एक म्हणून टाकली. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा तुम्ही नाही टाकली तरी त्यामध्ये चालेल, पण साध्या मिरचीचा मी इथे वापर मुळीच केला नाही. नंतर तिखट, हळद, धणे टाकायचे आपल्याला आणि सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला तांदूळाचा वापर करायचा आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ खरोखर आवडत असेल तर तुम्ही मला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करू शकता. आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. कुकरमध्ये केल्यानंतर अतिशय झटपटही होतो आणि आपलं वेळेची बचतसुद्धा होते आणि गॅसचीसुद्धा बचत होते. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ मात्र आपल्याला त्या तेलामध्ये चांगले परतून द्यायचे आहे. जोपर्यंत तो ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला 2 मिनटं चांगले परतून द्यायचे आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंफार पाण्याचा अंश असतोच. आणि नंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता पाणी ते गरम तर वापरलं नाही आहे, साधंच पाणी वापरलं आहे, पण नंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. आता मी ते 2 वाटी तांदूळ घेतले होते, तर 4 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि सर्व बाजूनी चांगलं कोरून घ्यायचं, एकसारखं होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला झाकण लावायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी फक्त 1 चम्मच थोडंसं असं तूप टाकणार आहे. तूप टाकल्यामुळे कसं भात थोडासा मोकळा पण होतो आणि कुकरचा भात अतिशय मोकळा होतो. कोणतेही तांदूळ वापरले तरी हा भात अतिशय सुंदर होतो. फक्त 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि बंद करून टाकायचा. बघा खालपर्यंत मी तुम्हाला दाखवत आहे, बिलकुल कुकरच्या खाली लागलेला सुद्धा नाही आहे आणि अतिशय मोकळा झालेला आहे आणि झटपट होणार आहे. आता सर्व करायचं आपल्याला.
त्याच्यासोबत मी थोडंसं ताक केलेलं आहे, फोडणीचं ताक केलेलं आहे आणि थोडेसे चिप्स तळलेले आहे. बघा, असं चटपटी जर जेवण असलं तर मुलंसुद्धा आवडीने जेवतील आणि घरातले सगळ्यांनासुद्धा आवडतील. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.